तर मंडळी, पुन्हा एकदा आपल्याला गणेश उत्सवाच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आपण आज पाहू शकता संपूर्ण कोकणावर, संपूर्ण महाराष्ट्राभर, मुंबईभर गणेशोत्सव खूप जोरात चालू आहेत. तर आम्ही सुद्धा आलो आहोत गावी आणि आज आलो आम्ही खास आमचे कलाशिक्षक अर्जुन सर माचिवले यांच्या घरी आपण जाणार आहोत. आता आपण आता आहोत तरवल माचिवलेवाडी ह्या ठिकाणी आम्ही आता उभा आहोत. तुम्ही पाहू शकता त्यांच्या गावची ही विहीर आहे, ज्या वाडीला पूर्णपणे पाणीपुरवठा होतोय त्या विहिरीमध्ये मी विहिरीजवळ मी उभा आहे आणि बाजूलाच पाहू शकता की एक नदीसुद्धा आहे. त्या ठिकाणी आता मी उभा आहे. खूप छानसं सरांच्या गावचं वातावरण आहे. मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आज त्यांचा मी तुम्हाला गावसुद्धा दाखवणार आहे आणि त्यांच्या घरी एक समाज प्रबोधन म्हणून त्यांनी एक देखावा काढला गणपतीसाठी, तो सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहेत. तर चला थेट सरांच्या घरी. माचिवलेवाडीतील हे दृश्य आहे, खूप सुंदर असं हे दृश्य आहे आणि त्यांच्या वाडीला जाणारी ही नदी, पाणी जातं ती ही विहीर आहे, बाजूलाच नदी आहे आणि हा वाडीला दोन्ही वाडीला जोडणारा पूल आहे. आणि चला आपण चाललो त्यांच्या घरी. फायनली सरांच्या घरी आपण पोचलो. बघा, सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. दरवर्षीप्रमाणे एक सामाजिक संदेश देणारा गणपती आरस, निस्वार्थ सेवा हीच ईश्वर सेवा असा हा त्यांनी ह्या वर्षी देखावा साजर केला आहे. पाहू शकता घरीसुद्धा त्यांच्या खूप छान असं घर आहे. नमस्कार, आपण फायनली अर्जुन माचिवले सर यांच्या घरी आपण पोचलो आहोत. तर पाहू शकता त्यांच्या घरी आज गणपती उत्सवानिमित्त खूप छान असा त्यांनी समाज प्रबोधन असा त्यांनी देखावा साजरा केला आहे. तर मी पहिल्या जशी एंट्री केली तसं तुम्हाला मी दाखवलं, त्यांनी जे फलक लिहिलंय ते तुम्हाला दाखवलं. तर आज त्यांनी संपूर्ण आयुष्यामध्ये ज्यांनी जी जी कमाई पेंटिंग जी कमाई केली ती त्यांनी पूर्णपणे त्यांनी आपल्या भिंतीवरती कोरीव कोरीव करून ठेवले आहे. तर आपण पहिले त्यांची ती पेंटिंग पाहूया, नंतर आपण त्याचा गणपती बघूया. आपली हे जे पेंटिंग आपल्या जे कला आहेत आपल्या प्रेक्षकांबरोबर थोडीशी त्याची माहिती द्या आपण.
ओके सर, 7-8 वर्षापूर्वी ॲक्च्युली मोबाईल थोडासा छोटा होता.
बरोबर.
परंतु मी मेढे Ratnagiri या गावी ज्यावेळी मी रस्त्याच्या वरती येत होतो तर ते मला एक दृश्य दिसलं आणि ते मी लगेच कॅच केलं आणि मला वाटलं की याच्यातून खूप चांगली पेंटिंग तयार होईल आणि खरंच रिअली खूप छान पेंटिंग तयार झाली.
हा हा का
मला त्या लहरी आहेत त्या खुणवतात किंवा तो मातीमधला जो सुगंध आहे, पाण्याचा सुगंध आहे, तो कुठेतरी हेलवतो आपल्याला आणि तो दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि एक कोकणातलं दृश्य दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हा बरोबर बरोबर दृश्य म्हणून आपण दुसराही आपण दृश्य पाहू शकता, ते सुद्धा सरांनी नदीतलं आहे ना, नदीतलं जे आहे त्याने कट टू कट याने दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
नदीतला हो
पाहू शकता तिथे गाय, आपली गोमाता गाय आहे आणि तो समुद्र आहे, सॉरी नदीतलं पाणी आहे.
जो
त्यानंतर आपण जाऊया, आपण तिसरं चित्र आहे तुझ्या साईडला बघा. हे कोकणामध्ये अजून सुद्धा ही प्रथा आहे, लोक नदीवरती जाऊन अजून कपडे धुतात, नाही त्याच्या बाजूला आपली गोमाता गाय आहे ते पाणी पिते.
आणि हो, आणखी सांगायचा उद्देश म्हणजे हे जे आहे हे ऍक्च्युली मी माझ्या मिसेस सोबत ज्यावेळी नदीवरती गेलो होतो तर ती कपडे धुवत होती, तर त्यावेळी ते कॅच केलेलं आहे आणि त्याच्यामधलं जे रिफ्लेक्शन पडतं, एक संसार कसा असतो किंवा काय असतंय, दगडीमधलं पण एक म्हणजे एक सुंदरता असते आणि त्यावेळी बैल गाई पाणी पिण्यासाठी म्हणजे पाणी पिऊन तृप्त होतात, तर तो हे दाखवण्याचा रंगामधून प्रयत्न केलेला आहे.
सर हा हा बरोबर बरोबर प्रयत्न बरोबर. पाहू शकता त्यांच्या घरी खूप साऱ्या आठवणी त्यांनी साठवून ठेवलेल्या आहेत. आता समुद्रावर कबूतर सुद्धा आहेत, पाण्यामधलं पाणी हे
कबूतर रिफ्लेक्शन पाण्यामधलं हे मुंबईमधलं आहे. तर रिक्षामधून ज्यावेळी मी उतरलो त्यावेळी ते प्रतिबिंब मला दिसलं आणि ते मी कॅच करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हा आपण त्यानंतर आपण वळूया सरांना जे समाज प्रबोधनकार जे पुरस्कार मिळाले, अविस्मरणीय जे क्षण आहेत ते सण आहेत, क्षण आहेत, ते वरती अभिनेते आहेत
काही क्षण आहेत. त्यानंतर हे आहेत सिंधुताई सकपाळ आहे.
सिंधुताई सपकाळ यांचा सुद्धा इथे फोटो आहे, पाहू शकता.
हो हो हो. तर असं कोविड योद्धा किंवा हे सुद्धा सिने अभिनेते, तसंच किरीट सोमय्या सर, त्याच्यानंतर पाटील जे मोटिवेशनल स्पीकर्स आहेत त्यांच्याशी भेट झाली.
गिरीश सोमय्या सर, हा
असे मोठमोठे हे माझे मित्रमंडळी असे सर्व आहेत.
बरोबर
एक आणि माझं एक युट्यूबला गाणं आहे, भारतभूमी आपली आई.
बरोबर आहे सर.
तर अशा पद्धतीने
हा सरांचा युट्यूबला चॅनल सुद्धा आहे, अर्जुन माचिवले ह्या नावाने त्यांचं चॅनल आहे, तर नक्की त्यांच्या चॅनल सबस्क्राईब करा. त्यांचे पेंटिंग त्यांचे जे व्हिडिओ तिकडे येत असतात. तर सर आपण साठवलेली आपली जी पेंटिंग आठवण आहे ते आपण दाखवले अविस्मरणीय.
आठवणी काही अविस्मरणीय क्षण आहे तो एक ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तर पाहूया आता आपण सरांनी अजून काही पेंटिंग काढलेले आहेत आणि त्यानंतर सरांनी गणपतीसाठी जे आरस, गणपतीचे आरस ते पण आपण बघणार आहोत.
हे छत्रपती शिवाजी महाराजांचं पेंटिंग आहे.
अवश्य.
हो, आणि याची एक ही प्रतिकृती आहे. ओरिजिनल एक पेंटिंग मुंबईमध्ये आहे.
हो.
ओके, तर कमर्शियल वर्क वगैरे आहे. आता आपल्या विषयाकडे आहे की डेकोरेशनसाठी जे मकर सजावट म्हणून हा जिजाऊंचा विषय घेतलेला आहे.
हा, बरोबर.
तर आपण पाहू शकता की आपण आपणाला चला या सर.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
फायनली आपण सरांच्या गणपती पाशी पोहोचलो. आपण बाहेर त्यांचे खूप पोस्टर्स पाहिलेत आणि आतमध्ये आता आपण पोहोचलो. स्त्रींच्या आपण दर्शन घेऊन आपण आता सरांनी जे जिजाऊ संस्था यांचं जे
निस्वार्थ सेवा हीच खरी ईश्वर सेवा.
निस्वार्थ सेवा ही सेवा हे त्यांनी पोस्टर समाजाला दिशा देण्यासाठी त्यांनी एक खूप छानसा असा संदेश.
नमस्कार. गौरी गणेश उत्सवाच्या सर्व भाविकांना समस्त माचिवले परिवारातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी एक सामाजिक संदेश देणारा गणरायाचा सुंदर असा देखावा आपल्या समोर सादर करताना अतिशय अत्यानंद होत आहे. निस्वार्थ सेवा हीच खरी ईश्वर सेवा. आपल्या कोकणात म्हणजेच आपल्या Ratnagiri भूमीत असे एक रुग्णालय स्थापन केले गेले आहे. त्या रुग्णालयाचे नाव श्री भगवान महादेव सांबरे मोफत रुग्णालय, Ratnagiri. याचे सर्व श्रेय जाते महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि समस्त साम्राज्याच्या आईसाहेब जिजाऊ माता यांना स्मरून दिलं गेलेलं नाव म्हणजे जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था, ज्यांनी आई वडिलांच्या आशीर्वादाने या संस्थेला वटवृक्षासारखं मोठं केलं, ते सामाजिक कार्य करणारे संस्थापक आदरणीय निलेशजी सांबरे साहेब. एक आरोग्य, 3 मोफत रुग्णालय, 33 मोफत रुग्णवाहिका, दररोज आरोग्य शिबिरे. 2 शिक्षण, 10 मोफत CBSE शाळा, मोफत जी नीट प्रशिक्षण, 35 लाख वह्यांचे वाटप, दिव्यांग मुलांची निवासी शाळा. तिसरा विषय आहे महिला सक्षमीकरण, मोफत शिलाई मशीन प्रशिक्षण, मेहंदी क्लासेस, आरी वर्कचे प्रशिक्षण इत्यादी. चौथा विषय आहे करिअर विकास, 3 स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, 38 पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण केंद्र, 48 स्पर्धा परीक्षा वाचनालय, मोफत संगणक प्रशिक्षण. किती मोठी सेवा! खरंच निस्वार्थ सेवा हीच खरी ईश्वर. अशीच निस्वार्थ सेवा थोडीफार सर्वांच्या मध्ये यावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. यंदाचा गणपती आपल्याला व आपल्या कुटुंबियांना सुख संपत्ती व चांगले आरोग्य देवो, आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना. या विश्वाला शांती लाभू दे, सगळ्यांना आपलेपणाचे संबंध चांगले असू दे, सगळीकडे सगळेजण आनंदित व गुण्यागोविंदाने राहू द्या. बोला गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती मोरया.
हो.
मी अर्जुन धाकू माचिवले, कला शिक्षक, मुंबई. माझे गाव मुक्काम पोस्ट तरवळ, तालुका जिल्हा Ratnagiri, माचिवलेवाडी. खूप खूप सर धन्यवाद. Prakash Ghavali सर हे आपण पाहू शकता की यूट्यूबर आहेत आणि सामाजिक म्हणजे यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. तसेच खूप सारे भजनांचे व्हिडिओ, भजन कीर्तन, त्याचबरोबर कोकणातील कला.
भजन कीर्तन आणि आपल्या कला.
तर आज स्पेशल गणपतीसाठी आज ही इंटरव्ह्यू घेण्यासाठी सर आले, तर आमच्या परिवाराकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सर, आणि गणपती तुम्हाला उदंड आयुष्य देवो आणि आरोग्य चांगलं राखो आणि असेच तुम्ही मोठमोठे युट्यूबर बना आणि सामाजिक जे कार्य करताय त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सर.
सर आपले सुद्धा खूप धन्यवाद. आपण सुद्धा या चित्राद्वारे आपण जे आपले भगवान सांबरे साहेब त्यांनी जे Ratnagiri ला जे मोफत सर्वांसाठी जे मोफत रुग्णालय उघडलंय त्याची आपण
प्रतिकृती
प्रतिकृती आपण ह्या ठिकाणी आपण सादर केलीत. लोकांना तिथे काही लोकांना तिथे जाता येत नाही, पण त्यांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तरी ते लोक पाहू शकतात. आपण खूप चांगला असा संदेश दिला लोकांना, तर धन्यवाद. आपल्या हातून असे दरवर्षी काहीतरी लोक वेगवेगळ्या लोकांना पाहायला मिळू दे अशीच
नक्की, आणि आमच्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा सर.
आपल्या पण अशीच होऊ दे.
आपण आलात म्हणजेच आमच्याकडे देव आलेत असंच आहे आणि खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद.